नमस्कार, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी झटपट होणारी एक कच्च्या बटाट्याची मस्त अशी खमंग टेस्टी रेसिपी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. याचं साल काढून घेतल्यानंतर मी हे पाण्यात ठेवले होते, म्हणजे काळे पडत नाहीत. आता हे आपल्याला किसून घ्यायचेत. तर इथे मी बारीक किसणी घेतली आहे. तर ही आलं किसण्याची जी आपल्याकडे छोटी किसणी असते त्यावर मी किसून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठी किसणी असेल तर जी बारीक बाजू असते त्याने किसून घ्या. तर असा छान लांब लांब किस पडेल असं किसून घ्यायचंय. तर आता इथे आपले बटाटे किसून झालेले आहेत, हे एका भांड्यात काढून घेऊया. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला होता, तो यामध्ये घालूया. आणि आता बाइंडिंगसाठी यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर साधारण तीन मोठे चमचे भरून मी गव्हाचं पीठ घातलंय. एक चमचा बारीक रवा घालूया. तर रव्यामुळे हा नाश्ता एकदम छान क्रिस्पी तयार होतो. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या. पाव चमचा काळी मिरी पूड, एक चमचा चाट मसाला, आणि चाट मसाला नसेल तर आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे अगदी व्यवस्थित एकत्र होईल. तर यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. या बटाट्याच्या किसामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण गव्हाचं पीठ हे फक्त बाइंडिंगसाठी वापरलेलं आहे, म्हणजे बटाट्याच्या किसाला छान बाइंडिंग यावं यासाठी आपण गव्हाचं पीठ वापरलंय, त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर हे असं पीठ आता तयार झालंय. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता, तर छान गरम झालेला आहे. यावर तेल घालूया. तेल छान पसरून घ्यायचं किंवा यासाठी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. बटरचे सुद्धा हे खायला खूप टेस्टी लागतात. आता एक गोळा घेऊन तव्यावर ठेवायचा आणि आपण थालीपीठ ज्याप्रमाणे थापून घेतो त्याप्रमाणेच याला थापून घ्यायचंय. फार जाडही ठेवायचं नाही आणि फार पातळही नाही, म्हणजे खायला एकदम छान लागतात. आता गॅस मी लो टू मीडियमच्या मध्ये ठेवला आहे आणि हे छान भाजून घेऊया. वरून थोडासा कोरडा झाला की मग पलटून घ्यायचा आहे आणि चांगला दाबून दाबून भाजायचा. तर आता दुसऱ्या बाजूने पण हा व्यवस्थित भाजून झालेला आहे. एकदम सुरेख असा रंग आलाय, खूप छान खरपूस दिसतोय. तर काढून घेऊया.
आता आणखी एक आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तर मी खाली पॅनला आधीच तेल लावून घेतलंय, त्यावर गोळा ठेवून पहिलेप्रमाणे थापून घ्यायचा आहे. तर याला आपण बटाट्याचे पॅनकेकसुद्धा म्हणू शकतो. आता वरून मी थोडेसे चिली फ्लेक्स लावले आहेत, म्हणजे दिसायला हे एकदम भारी दिसतात. गॅस लो टू मीडियमच्या मध्ये करायचा आणि भाजून घ्यायचा आहे. वरून थोडेसे कोरडे झाले की पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने मस्त असे खरपूस भाजल्या गेले की काढून घ्यायचं आहे. तर मस्त आपले गरमागरम बटाट्याचे पॅनकेक्स तयार आहेत. इथे मी चटणी बनवून घेतली आहे किंवा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदम भारी लागतात खायला. तर अवश्य बनवून पहा आणि केल्यानंतर कसे वाटले कमेंटमध्ये मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.